श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान स्पर्धेत सोलापूर जिल्हा परिषद पुणे विभागात प्रथम, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाची तयारी सुरू आणि सोलापूर जिल्हा रुग्णालयात हृदयविकाराच्या रुग्णांसाठी लवकरच स्वतंत्र विभाग. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी घेण्यात आलेल्या यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान स्पर्धेत सोलापूर जिल्हा परिषदेनं पुणे विभागात प्रथम क्रमांक मिळवला आहे. या स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर पंचायत समितीचा पुणे विभागात दुसरा क्रमांक आला आहे. या पुरस्काराची घोषणा नुकतीच पुणे विभाग विकास आयुक्त विजय मुळीक यांनी केली आहे. या स्पर्धेत सांगली जिल्हा परिषद आणि सोलापूर जिल्हा परिषदेत चुरस होती. या स्पर्धेमध्ये आवश्यक गुण मिळवण्यासाठी सर्व कर्मचारी आणि विभाग प्रमुखांनी मोलाचं योगदान दिलं असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या प्रमुख कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली. भविष्यात या स्पर्धेत राज्यस्तरावर पहिला क्रमांक निश्चित मिळवू असा विश्वासही आव्हाळे यांनी व्यक्त केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाची तयारी सुरू झाली आहे. सध्या मतदार यादीच्या संक्षिप्त पुनरीक्षणाचा कार्यक्रम सुरू आहे. अंतिम मतदार यादी आज जाहीर होणार आहे. मतदारांनी आपली नावं मतदार यादीत असल्याची खात्री करून घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यातील जवळपास बावीस हजार कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. एकंदरीतच जिल्ह्यात निवडणुकीच्या कामाला गती आली आहे. पारंपरिक कारागिरांच्या व्यवसायाला गती देण्यासाठी आणि गावातच रोजगार निर्मिती व्हावी या उद्देशानं केंद्र शासनानं जाहीर केलेल्या विश्वकर्मा प्रशिक्षण आणि कर्ज योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत नऊ लाख चोवीस हजार जणांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. या योजनेतून सुतार, लोहार, कुंभार, सोनार, न्हावी, माळी, धोबी, शिंपी, गवंडी, चर्मकार अशा अठरा प्रकारच्या पारंपरिक व्यवसायांचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तसंच त्यासाठी शासनाकडून कर्ज पुरवठाही येणार आहे. रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णांसाठी वापरण्यात येणाऱ्या चादरी किंवा अन्य कपडे धुवून वाळवणं आणि त्याची इस्त्री करणं तसंच त्याचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेनं एक आधुनिक लॉन्ड्री प्रकल्प सुरू केला आहे. त्याचा लोकार्पण सोहळा नुकताच महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पार पडला. सोलापूरमध्ये महापालिकेची आठ प्रसूतीगृह, पंधरा नागरी आरोग्य केंद्र आणि बारा दवाखाने आहेत. यातील रुग्णांना या प्रकल्पातून निर्जंतुक केलेले कपडे आता सहज उपलब्ध होत आहेत.
बदलत्या जीवन पद्धतीमुळे अलीकडच्या काळात हृदयविकाराच्या रुग्णांमध्ये वाढ होत आहे. हृदयविकारावर खासगी रुग्णालयांमध्ये केले जाणारे उपचार सामान्यांना परवडणारे नाहीत. त्यामुळे सामान्यांना परवडतील अशा किफायतशीर दरात उपचार करण्यासाठी सोलापूर शहरातील जिल्हा रुग्णालयात लवकरच स्वतंत्र विभाग सुरू करण्यात येणार आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने आणि वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी नुकतीच ही माहिती दिली. हा विभाग सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी हृदयविकारासंदर्भात two D echo, stress टेस्टसह angioplasty, angiography यासारख्या चाचण्या मोफत उपचार केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख शहाऐंशी हजार महिला पात्र ठरल्या आहेत. तर उज्ज्वला गॅस जोडणी असणाऱ्या जवळपास एक लाख एकोणसत्तर हजार महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळवण्यासाठी गॅस वितरकांनी त्यांच्याकडे असलेल्यांची ई केवायसी पूर्ण करून घ्यावी असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी केलं आहे. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सुरेखा जोशी यांनी.